सध्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर लाल चुटुक गाजरं दिसू लागली आहेत. जर आपण नियमितपणे गाजराच्या आहारात समावेश केला तर ते आरोग्यासाठी लाभदायक ठरतं. या गाजरांमधील पोषक तत्व आपल्याला मिळावीत यासाठी आज आपण अगदी कमी साहित्यात पटकन बनवून होणारी गाजराची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipes तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. थंडीच्या दिवसात अशा प्रकारची लाल गाजरे मुबलक प्रमाणात बाजारात मिळतात. अशाच प्रकारची मी अर्धा किलो गाजरे भाजी करण्यासाठी येथे घेतली आहे. आता ही गाजरे मी या शिलणीच्या साहाय्याने ह्या अशा प्रकारे शिलून घेत आहे. अशा प्रकारे सर्व गाजरे मी शिलून घेतली आहेत. आता या गाजराचे आपण चाकूने तुकडे करून घेऊ. हे अशा प्रकारे मी चाकूने गाजराचे तुकडे करून घेत आहे. आणि हे गाजर चिरताना यातील हा जो मधला भाग आहे तो मी बाजूला काढून टाकला आहे, तो मी भाजीमध्ये वापरणार नाहीये. आणि अशा प्रकारे उभे गाजराचे मी तुकडे भाजीसाठी करून घेतले आहेत. अशा प्रकारे गाजर चिरताना मी त्यातील मधला भाग अशा प्रकारे काढून घेतला आहे आणि त्याचे असे उभे भाग करून घेतले आहेत. तुम्ही याचे चौकोनी देखील तुकडे करून घेऊ शकता. येथे मी 1 टेबलस्पून गावरान तीळ घेतले आहेत, ते या कढईमध्ये टाकून लो गॅस फ्लेमवरती भाजून घेऊ. मी इथे गावरान तिळाचा वापर केला आहे, तुम्ही याऐवजी पांढरे तीळ देखील वापरू शकता. आणि अशा प्रकारे उन्हातल्याच्या सहाय्याने सतत हलवून हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे भाजून झालेले तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे तीळ आता थोडा वेळ थंड होऊन देऊ. तीळ थंड झाले आहेत. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते काढून घेत आहे. आता या तिळाचा कूट करून घेऊ. मी अशा प्रकारे पल्स देऊन या तिळाचा कूट करून घेतला आहे. हे अशा प्रकारे जर तुम्ही रात्री गाजराचे तुकडे करून ठेवले आणि तीळ भाजून त्याचा जर कूट करून ठेवला तर ही भाजी डब्याला पटकन बनवून तयार होते. आता याच कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेऊ. या भाजीसाठी मी 3 टेबलस्पून तेल यामध्ये टाकून घेतले आहे. आता या तेलामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली आहे. यामध्ये पाव टीस्पून हळद टाकून घेऊ आणि लगेच गाजराचे तुकडे यामध्ये टाकून द्यायचे आहेत. हलवून घेऊ. उरलेले सर्व गाजर यामध्ये मी टाकून देत आहे. परतून घेऊ. ह्या अशा प्रकारे तेलामध्ये हळद टाकल्यानंतर गाजराचे तुकडे टाकून परतून घ्या, नाहीतर हळद जळू शकते. म्हणून मी हळद टाकल्यानंतर थोडेसे गाजर टाकून परतून घेतले. कढईवर 5 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. भाजी एकीकडे शिजतीये तोपर्यंत या प्लेटमध्ये मी थोडीशी साखर, चवीनुसार मीठ 1 टेबलस्पून तिळाचा कूट, अर्धा टीस्पून गोडा मसाला, 1 टीस्पून लाल तिखट घेतले आहे.
अशा प्रकारे सर्व पदार्थ प्लेटमध्ये काढून घेतल्यामुळे सर्व पदार्थ आठवणीने मोजून मापून टाकता येतात. एक एक पदार्थ टाकण्याच्या गोंधळात काही वेळेस मसाले करपू शकतात, परंतु प्लेटमध्ये सर्व पदार्थ काढून घेतल्यामुळे ते एकाच वेळी टाकून पटकन भाजी हलवून घेता येते आणि मसाले देखील करपत नाहीत.
हे अशा प्रकारे अधूनमधून झाकण काढून ही भाजी तळापासून हलवून घ्यायची आहे. पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेऊ. झाकण काढून बघूया भाजी शिजली आहे का ते. अशा प्रकारे मी काटे चमच्याच्या साहाय्याने हे गाजर शिजले की नाही ते पाहिले आहे. गाजर व्यवस्थित शिजले आहे.
आता हे सर्व जिन्नस यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर 1-2 मिनिटं भाजी परतून घेऊ.
ही भाजी झाकण ठेवून मोजून 5 मिनिटं मी शिजवून घेतली आहे. गाजर व्यवस्थित शिजलेले आहे.
झाकण काढल्यानंतर 1-2 मिनिटं उन्हातल्याच्या साहाय्याने हलवून ही भाजी मी परतून घेतली आहे. आता गॅस मी बंद करून टाकत आहे.
ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
ही भाजी तुम्ही गरमागरम फुलका चपातीसोबत खाऊ शकता.
आता या भाजीवरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. थोडासा ओल्या नारळाचा चव देखील यावरती टाकून घेऊ. गाजर शिजायला वेळ लागत नसल्यामुळे ही भाजी पटकन बनवून होते. ही भाजी घरातील लहान मुलंच काय तर मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील याची मला खात्री आहे. यामुळे अशा प्रकारे ही भाजी एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.